चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता अमेरिकेमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे प्रचंड बदलणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता अमेरिकेमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण प्रश्न उद्भवलाय की असं काय घडलंय अमेरिकेत की ज्याच्यामुळे इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलू शकतात सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग आपण जाणून घेऊयात की अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे का व किती प्रमाणात बदलणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. जर आपल्याला सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घ्यायचे असेल या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती आवडली तर जरूर व्हिडिओज करा या ठिकाणी एकदा लाईक. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर करा व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला जरूर करा ऑल. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची ही ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता अमेरिकेमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण अमेरिकेत असं काय घडलंय की ज्याच्यामुळे इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे सोयाबीनचा बाजारभाव आणि अमेरिकेमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव का व किती बदलणार? चला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक व सविस्तर उत्तर.
तर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना माहितीच असेल की सोयाबीनच्या उत्पादनाबाबतीत ब्राझील पाठोपाठ अमेरिकेचा दुसरा क्रमांक लागतो. अमेरिकेचं सोयाबीन उत्पादन हे बाराशे लाख टन आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की सूत्रांच्या माहिती अनुसार अमेरिकेनं चीन पाठोपाठ बांगलादेश सोबत जो कॉन्ट्रॅक्ट साईन केला आहे त्यानंतर अमेरिका हा पुढील पंधरा ते वीस दिवसांमध्ये म्हणजे जास्तीत जास्त तीस दिवसात जवळपास आणखीन दहा देशांसोबत सोयाबीन बाबतीत कॉन्ट्रॅक्ट साईन करणार आहे. याच्यामुळं आपल्याला डिसेंबर महिन्यात सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यात प्रचंड गॅप दिसणार आहे. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय सोयाबीनचे बाजारभाव भडकणार आहेत आणि याला कारणीभूत असणार आहे अमेरिका. आता आंतरराष्ट्रीय बाजारात जर सोयाबीनचे भाव सुधारले वधारले तर याचा शंभर टक्के अनुकूल परिणाम देशातील सोयाबीन दरावरती होणार आणि याच्यामुळंच आपल्याला डिसेंबर महिन्यात अमेरिकेमुळे सोयाबीनचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये पाच हजार पार होताना दिसणार आहे म्हणजे आहेच. मग अशा परिस्थितीत आपण काय करावं, तर आपण एकच काम करावं, शक्य असेल तर सरकारला सोयाबीन हमी भावावर विक्री करून टाका आणि जर आपल्याला खुल्या बाजारातच सोयाबीन विकायचं असेल तर पन्नास टक्के सोयाबीन पाच हजाराच्या दरावर आपण या ठिकाणी डिसेंबर महिन्यात विक्री करू शकतात आणि बाकी पन्नास टक्के सोयाबीन हे रोखून ठेवा, कारण भविष्यात साडेपाच ते सहा हजारापर्यंत सुद्धा दर यावर्षी जाणार आहे. तर ही होती मित्रांनो सध्याची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार आहे पाच हजार पार. तर आपल्या याबद्दल काय मत आहे? आपण सोयाबीनची विक्री सरकारकडे करणार की मग खुल्या बाजारात विकणार? मी प्रतीक्षा करतोय आपल्या उत्तराची. कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव जो आहे तोपर्यंत किंवा त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेलच त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथंच सतत. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.